Marathi Balbharati इयत्ता ५वी धडा २२वा अति तिथं माती. चक्रमादित्य महाराजांचा दरबार. महाराज प्रवेश करतात. सेवक: समशेर बहाद्दर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. सर्वजण जय जयकार करतात. आस्ते कदम महाराज, आस्ते कदम. महाराज सिंहासनावर बसून, बसा मंडळी बसा. प्रधानास, काय प्रधानजी, कशी काय आहे राज्याची हाल हवाल? प्रधानजी हात जोडून, आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहेत, श्रीमंत लोक सुखात आहेत. महाराज, छान, उत्कृष्ट. बरं, चोरीमारी वगैरे? प्रधानजी, छे, कोणी चोरी करत नाही, फक्त चोर तेवढे चोऱ्या करत आहेत. महाराज, फारच छान. बरं, रोगराई वगैरे? प्रधानजी, बिलकुल नाही. 4-2 साथीचे रोग आले, त्यात 100-500 माणसं गेली, बाकी सगळे जिवंत आहेत. महाराज, वाह वाह. प्रधानजी, आमच्या राज्याची हालहवाल एकूण उत्तम आहे म्हणायची. बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता? प्रधानजी, एक उत्तम गाणारे बुवा आलेले आहेत, त्यांचं गाणं ऐकावं सरकार. महाराज, त्यांचं नाव काय म्हणालात? प्रधानजी, गानसेन. महाराज, बरं बरं, बोलवा त्यांना. गवईबुवा येतात, नमस्कार करतात. गवई, महाराजांचा विजय असो. महाराज, गवईबुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता? नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा. गवई, महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो. महाराज, बरं बरं, म्हणा काहीतरी. गवईबुवा मांडी घालून बसतात. हातवारे करून बेसूर आवाजात एक गाणे म्हणतात. महाराज खुश होतात. महाराज, वाह गवईबुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे? गवई, महाराज, मला स्वतःला काही एक नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले आहेत. संगीत कलेसाठी काहीतरी करा. महाराज, अवश्य अवश्य. काय बरं करावं? विचार करतात, मग टाळी वाजवून, हां, छान कल्पना सुचली प्रधानजी. प्रधानजी, आज्ञा महाराज. महाराज, संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आत्ताच्या आत्ता दवंडी पिटवा. आजपासून आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यात बोलायचं. कुणीही साधं बोलायचं नाही. सगळं गात गातच बोललं पाहिजे. प्रधानजी, ठीक आहे सरकार.
महाराज, जो कुणी गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा. पहिल्यांदा त्याला सुळावर चढवा, मग हत्तीच्या पायी देऊन नंतर त्याचा कडेलोट करा आणि पुन्हा असं करणार नाही हे त्याच्याकडून लिहून घ्या. प्रधानजी, आत्ताच दवंडी द्यायची व्यवस्था करतो. हळूहळू रंगमंचावर अंधार होतो. त्या अंधारात प्रथम दवंडीचा आवाज व नंतर दवंडीवाल्याचे गाण्यात ओरडणे ऐकू येऊ लागते. दवंडीवाला गाण्याच्या चालीवर, ऐका हो तुम्ही ऐका, ऐका हो ऐका, आजपासूनही सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि तराणे, चालणार नच इतर फलाणे, राजाज्ञा जो मोडील कोणी, देऊ सुळावर त्यासी तत्क्षणी, ऐका हो तुम्ही ऐका. दवंडी संपते. रंगमंचावरील प्रकाशात दोन पहारेकरी हातात भाले घेऊन एकमेकांशी बोलत येतात. पहिला हसत, छे छे, हसून हसून आपलं तर पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावं तिकडे लोक नुसतं गात आहेत, साधं बोलणं नाहीच कुठे. दुसरा, महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार? पहिला, काय एकेकाचे आवाज भसाडे आहेत रे, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय हे? दुसरा, लोक अगदी त्रासून गेले आहेत. पहिला, श्श्श, कुणी गद्य बोललं तर त्याला पकडायचं हे आपलं काम, आपण सुद्धा नाही बोलायचं. गात, गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो अन सुळावरी चढवतो. दुसरा, ए ते बघ, ती दोघं नवरा बायको भांडत इकडेच येत आहेत, बाजूला उभं राहून ऐकूया, साधी भांडताहेत की गाण्यातच. पहिला, चल तर लवकर. दोघे बाजूला उभे राहतात. नवरा घाईघाईने येतो. मागून बायको येऊन त्याचा हात धरते. दोघेही गाण्यातच बोलतात. बायको, तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता मी करू कशाचा? नवरा रागावून, ए माझी आई नकोस खिंकाळू, हा चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला. बायको हातात पिशवी देत, अन येताना शेर दोन शेर, तुम्ही वांगी आणा छान सुरेख. नवरा बायको गेल्यावर स्वतःशीच गुणगुणत, आणि तो मी तेल तूप मीठ वांगी, आणखी ती काय सांगी. आठवत आठवत नवरा जातो. दोघेही पहारेकरी हसत हसत पुढे येतात. पहिला, कमाल आहे बुवा, भांडणसुद्धा गाण्यात करायचं. दुसरा, आता हे नवरोजी गेले बाजारात, तिथेही गर्दी माणसांची, प्रत्येकजण गाण्यातच बोलतोय. पहिला, खरंच बाजारात तर मोठी गंमत उडाली असेल नाही? दुसरा, अरे गंमत म्हणजे काय, नुसती मजा चाललीये मजा. समज तू दुकानदार अन मी गिऱ्हाईक, मग मी विचारायचं गात, दुकानदार दादा, अहो दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला कांदा? पहिला दुकानदाराची नक्कल करत गात, रुपयास चार शेर राव साहेब, रुपयास चार शेर.
दुसरा गात, द्या तर आम्हा एकच शेर, घालू नका हो कचरा केर. पहिला गात, माल अमुचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख. दुसरा गात, चार आणे नाहीत फार, मांडून ठेवा आज उधार. पहिला गात, नाही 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 चालणार, आज रोख उद्या उधार. दोघेही खूप हसतात. मग नेहमीच्या आवाजात बोलतात. पहिला, का रे, बाजारात ही गंमत, मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल? दुसरा, राजवाड्यात? अरे तिथे तर साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीत, सगळं रागदारीत चाललंय. पहिला, चल तिथली गंमत प्रत्यक्षच बघितली पाहिजे, चल चल लवकर. गद्य कोण बोलतो हे गाणे म्हणत दोघेही जातात. रंगभूमीवर थोडा वेळ अंधार, मग राजवाडा दिसतो. लोक महाराजांचा गाण्यात जय जयकार करत आहेत. जय जयकार महान, अपुला जय जयकार महान. महाराज गाणे म्हणत प्रवेश करतात. आलो आलो मी, राणी कुठे आमची? राणी गात, ही इथे महाराज मी. महाराज गात, आज तुझे तोंड सुकले कशाने? राणी गात, या पडशाने मज गांजीवले. सटासट शिंकते. महाराज गात गात आज्ञा करतात, जा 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 क्षणी घेऊन या वैद्या. एक सेवक जातो. तेवढ्यात आत आरडाओरड, महाराज महाराज अशी गाण्यातील हाका ऐकू येतात. महाराज घाबरून जातात. अरे काय झाले? सेवक गडबडीने प्रवेश करून गातो, महाराज. महाराज गात, अरे काय झालं, बोल लवकरी. सेवक गात व ताना घेत, महाराज. महाराज गात, अरे बोल ना झडकरी. सेवक गात, महाराज अपुला प्रिय राजवाडा. महाराज गात, पुढे बोल गद्या. सेवक ताना घेत तीच ती ओळ घोळून घोळून म्हणतो, महाराज अपुला प्रिय राजवाडा. महाराज चिडून नेहमीच्या सुरात, आता बोलतोस लवकर का मुंडकं उडवू तुझं? सेवक गात गातच, अपुला प्रिय राजवाडा जळूनी खाक झाला. महाराज घाबरून, काय, माझा राजवाडा जळला? मेलो, ठार मेलो मी. अन मूर्खा, तू हे आता सांगतोस? सेवक नेहमीच्या आवाजात, क्षमा करावी महाराज, पण आपलीच आज्ञा होती ना सगळं गाण्यात सांगायचं म्हणून. महाराज, खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी. प्रधानजी समोर येतात. प्रधानजी, लोकांना म्हणावं नेहमीप्रमाणे बोला. प्रधानजी, जशी आज्ञा सरकार. राजवाडा सुखरूप आहे आपला, थोडक्यात वाचला, आग विझवली. महाराज, फारच छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला. हे पहा, आता जो कोणी गाईल त्याला सुळावर चढवण्यात येईल अशी दवंडी लगेच पिटवा.
प्रधानजी, हां हां महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय खरा, क्षमा असावी. महाराज, आपण ही आज्ञा परत घेतलीत तर उपकार होतील, नाहीतर अति तिथं माती होईल. महाराज, शाबाश प्रधानजी, पटलं आम्हाला. रद्द केली आम्ही आमची आज्ञा. खरं आहे तुमचं, अति तिथं माती असं म्हटलंच आहे. कुणी बरं म्हटलंय? प्रधानजी, पण आज्ञा रद्द झाली ना? महाराज, झाली म्हणजे काय, झालीच. द. मा. मिरासदार.